हुलसूर येथे रामनवमी निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. दुपारी 12 वाजता भव्य बाईक रॅली श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते पोलीस स्टेशन, श्री गुरु बसवेश्वर संस्थान मठ, श्री संत रघुनाथ महाराज मठ, गांधी चौक, मेन मार्केट, लक्ष्मी चौक ते श्री वीरभद्रेश्वर मंदिरापर्यंत बाईक रॅली काढण्यात आली. त्यानंतर हुलसूर शहरातील ग्रामदैवत श्री वीरभद्रेश्वर मंदिरापासून रामनवमी निमित्त शनिवारी भव्य मिरवणुकीचे पूजन हुलसूरचे पूज्य डॉक्टर शिवानंद महास्वामी आणि सायगाव शिवानंद स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले व मिरवणुकीला सुरुवात केली. शहरातील ग्रामदैवत श्री वीरभद्रेश्वर मंदिरापासून निघालेली रामनवमीची भव्य मिरवणूक लक्ष्मी चौक, गांधी चौक, हनुमान मंदिर, बसवनकट्टा, मेन रोड, बसवेश्वर चौकापर्यंत काढण्यात आली. यावेळी आमदार शरणू सलगर यांनी दिवंगत युवा नेते संगमेश भोपळे यांचा फोटो हातात घेऊन आणि डीजेच्या तालावर नृत्य करत मिरवणुकीत सहभाग घेतला, ज्यामुळे उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. शहरातील रामनवमी मिरवणूक समितीचे सदस्य, श्रीरामाचे भक्त आणि तरुण रात्री उशिरापर्यंत डीजेच्या तालावर नाचत होते. मिरवणुकीत अनेक महान संतांचे फोटो हातात घेऊन आणि जय श्रीरामचा जयघोष करत होते. भव्य शोभायात्रेत रामनवमी समितीचे सदस्य शेखर मंगा, विजयकुमार स्वामी, नागेश मित्रे, जगदीश देटणे, अजय चकोते, अमोल पटणे, विवेक चिलरगे, आकाश डुमणे, निलेश डुमणे व प्रमुख अरविंद हरपल्ले, सूर्यकांत चिलाबट्टे, चंद्रकांत देटणे आदी मान्यवर उपस्थित होते. मिरवणुकीत महादेव कवटे, श्रीशैल हारकुडे, उमेश भोपळे, मल्लू बडदाळे, नवनाथ भोपळे यांच्यासह शहरातील अनेक युवक, रामभक्त सहभागी झाले होते. PSI Shivappa Meti यांच्या नेतृत्वाखाली कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.